अभोणा खंडेराव यात्रा जल्लोषात संपन्न, अलोट गर्दीमुळे व्यापारी वर्गात आनंदोत्सव. अभोणा येथील ग्रामदैवत श्री क्षेत्र खंडेराव महाराज यात्रोत्सव मोठ्या भक्तिभावात, जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. दिनांक सहा ते आठ फेब्रुवारी या तीन दिवसीय कालावधीत अभोणा व परिसरातील आबालवृद्ध भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. भाविकांच्या गर्दीमुळे बाजारपेठ फुलली असून झालेल्या जोरदार खरेदी विक्रीमुळे व्यापारी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. रहाट पाळणा, ब्रेक डान्सना प्रेक्षकांची विशेष पसंती. खंडेराव महाराज यात्रा समितीच्या वतीने मनोरंजनासाठी उभारण्यात आलेले रहाट पाळणे, ब्रेक डान्स खेळणी प्रेक्षकांचे मुख्य आकर्षण ठरले. या मनोरंजन साधनांची बोली अनिल घोडेस्वार मित्रमंडळाकडून सर्वाधिक रकमेने लावण्यात आली होती. अभोणा ग्रामस्थ, व्यापारी आणि लिलावधारकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे मागील काही वर्षाच्या तुलनेत खंडेराव मंदिर विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी जमा झाल्याचे समाधान यात्रा समिती अध्यक्ष सोमनाथ सोनावणे यांनी व्यक्त केले. पुणेरी तडक्याने यात्रेला चार चांद. महाराष्ट्रातील प्रसिद्ध रील स्टार, नृत्यांगणा व अभिनेत्री स्नेहा पिंपरेकर यांनी सादर केलेल्या लावणी नृत्याने यात्रेत रंगत भरली. त्यांच्या सादरीकरणाने मैदान अक्षरशः फुलून गेले. अभोणा शहरवासियांनी दिलेले प्रेम, आदर व सहकार्य पाहून पुन्हा या सांस्कृतिक नगरीत कला सादर करण्याची उत्सुकता अभिनेत्री स्नेहा यांनी व्यक्त केली. कुस्तीच्या दंगलीने यात्रेची सांगता दिमाखात. अभोणा खंडेराव यात्रेची सांगता परंपरेप्रमाणे कुस्तीच्या दंगलीने करण्यात आली. कैलासवासी जगानप्पा मैदानावर आयोजित कुस्ती स्पर्धेत सुमारे तीस लहान मुले व चाळीस नामवंत पैलवानांनी सहभाग नोंदवून प्रेक्षकांची मने जिंकली. स्पर्धेत विजेत्यांना विविध बक्षीस वस्तूंसह रोख पारितोषिके देण्यात आली. निवृत्त कृषी संचालक मोहन वाघ यांनी यावेळी विजेत्या कुस्तीपटूस एकवीस हजार रुपयांचे रोख बक्षीस तर हरलेल्या पहिलवानास अकरा हजार रुपये देऊन कुस्तीला प्रोत्साहन दिले. अभोणा यात्रेची परंपरा असलेली चांदीची गदा व चांदीचे कडे या मानाच्या कुस्त्यांचे मानकरी शेख पंजाबी मालेगाव मालेगावकर यांना घोषित करण्यात आले. यशस्वी आयोजनासाठी सहकाऱ्यांचे विशेष आभार. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी निशुल्क जागा उपलब्ध करून देणारे प्रतिष्ठित नागरिक यतीन कामडसकर यांचे यात्रा समितीच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले. गिरणा वार्ता न्यूज साठी चेतन हिरेसह मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा.
या लोकांचं खूप मोठं योगदान आहे आपल्या गावाला, त्यामुळे ते बी नारळ वाढतील. केसू लागू लकू गांगुडे. चला, चला, चला. अरे केशव लखू गांगुडे, पंडित गांग- हा.
हॅलो.
हॅलो हॅलो, हा, या शेवटच्या कुस्त्या असतील लहान मुलांच्या. लक्ष.
भगवान पाटील यांचं आमंत्रण, यांना विशेष आमंत्रण देऊन ते इथं उपस्थित झाले. त्यांच्या हस्ते शुभ हस्ते नारळ नारळ वाढवायचा कार्यक्रम होत आहे. बोला खंडेराव महाराज की. पंचांनी लक्ष द्या कुस्त्यांकडे, पंचांनी लक्ष.
आणि आता जरा माईकची धुरा नाना खैरनार यांनी सांभाळायची आहे.
पैलवान चला चला पैलवान.
प्रमाणे तृतीय पारितोषिक दिलेले ते एक्केचाळीसशे रुपये श्री यात्रा कमिटी अध्यक्ष सोमनाथ दादा पुंजाराम सोनवणे यांच्याकडून आणि चतुर्थ पारितोषिक दिलेले ते श्री उपा.